बीडमध्ये आज मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये महाएल्गार सभा पार पडणार आहे आणि संपूर्ण राज्याचं आजच्या या सभेकडे लक्ष लागलं आहे. माझ्यासोबत समता परिषदेचे संपूर्ण हे पदाधिकारी आहेत जे राज्याच्या विविध जिल्ह्यांमधून दाखल झालेत आणि आयोजक सुद्धा आहेत. काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी आयोजन केलंय, किती लोक येण्याची शक्यता आहे, काय काय या ठिकाणी तुम्ही नियोजन केलं आजच्या सभेच्या अनुषंगाने?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या माध्यमातून आज छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती दुपारी चार वाजता आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी होणार आहे. या मेळाव्याला राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय पडळकर साहेब यांच्यासोबत संपूर्ण ओबीसीचे नेते या व्यासपीठावरून ओबीसीला मार्गदर्शन करणार आहेत. आपण पाहताय दोन तारखेचं जे हैदराबाद गॅजेट लागू झालं होतं आणि त्या दिवसापासून ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण झालं आणि त्या भीतीपोटी जवळपास सतरा ते अठरा ओबीसी बांधवांनी त्यांचं स्वतःचं जीवन संपवलं, आत्महत्या केल्या, कारण की मुलाचं शिक्षण गेलं, नोकरीचं आरक्षण गेलं, त्याचबरोबर राजकीय आरक्षण गेलं. यामुळं या या कुटुंबाने स्वतःचं त्या ठिकाणी त्या ओबीसी व्यक्तींनी बलिदान दिलं त्या ठिकाणी या ह्याच्यासाठी. म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे ज्या आत्महत्या चालू आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि त्यांना धीर दिला पाहिजे. आणि जो गॅजेट झालेला आहे दोन तारखेचा हैदराबाद गॅजेट, आणि त्या गॅजेटच्या माध्यमातून ज्या चुकीच्या बोगस नोंदी आज आपल्या जिल्ह्यात आपण पाहतो, बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाईसारख्या ठिकाणी सकाळी जर अर्ज दाखल केला तर पाच वाजता त्याला कास्ट सर्टिफिकेट मिळालं जातं आहे. ओबीसीच्या एखाद्या कार्यकर्त्याला जातीचं प्रमाणपत्र काढायचं असेल तर पंधरा पंधरा दिवस एक एक महिना तहसील, S D M office, collector ऑफिसला चकरा मारावं लागतात. परंतु हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ज्या पद्धतीने झुंडशाहीच्या जोरावर हा जी आर काढला आहे तो तात्काळ रद्द करावा, ही मागणी घेऊन आम्ही आजचा या मेळावा या ठिकाणी करत आहोत.
किती किती लोक येतील असं अपेक्षित आहे तुम्हाला? किती लोकांचं तुम्ही नियोजन केलं?
हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर महाराष्ट्रातला हा ओबीसीचा आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिला महामेळावा आहे. त्यामुळे जिल्ह्यातून तर लाखाच्या पुढे या ठिकाणी लोक येतील, परंतु महाराष्ट्रातून देखील आज या ठिकाणी मुंबई असतील, चंद्रपूर असतील, जालना असेल, बऱ्याचशा ठिकाणाहून नाशिक असेल, पदाधिकारी या ठिकाणी पोहोचत आहेत. सकाळपासून लाख दीड लाखाच्या पुढे या ठिकाणी प पदाधिकारी राहतील असा आमचा आश्वास आहे या ठिकाणी.
नक्कीच. आणखी काही समता परिषदेचे पदाधिकारी आहेत, तुम्ही कुठून आलेला आहात आणि किती लोक आले?
आम्ही या ठिकाणी आलो यवतमाळवरून आणि महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यातून तालुक्यातून लोक कार्यकर्ते या ठिकाणी ओबीसीची येऊ राहिले आहे. कारण ओबीसीच्या मनामध्ये प्रचंड ताण त्यांच्या मानसिकतेवर झालेला आहे की त्यांचं जे आरक्षण आहे त्यांचं आरक्षण संपवण्याचा जो एक प्रयत्न किंवा संभ्रम जो निर्माण झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की तो हैदराबाद गॅजेट काढल्यामुळे त्याच्यामुळे लोकांना इतके मानसिक तणावामध्ये आहे. कालच मी अकोल्याला या संदर्भामध्ये मोर्चा काढलेला आहे. तिथे विजय बोचरे हा ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी स्वतःला संपवले आणि ते संपवत असताना माननीय मुख्यमंत्री साहेबाच्या नावाने त्यांनी पत्र त्या ठिकाणी स्वतःच्या खिशामध्ये लिहून ठेवलं. माननीय भुजबळ साहेबांच्या साठीसुद्धा पत्र त्यांनी खिशामध्ये लिहून ठेवलं आणि स्वतःच्या डोक्यावर ओबीसीचा झेंडा बांधून त्यांनी स्वतःला संपवलं. ते संपवणं हे ओबीसीसाठी हे बलिदान आहे. त्यांनी जे हुतात्मा झाला तो या ठिकाणी असं संपूर्ण जर चालू राहिलं याचाच अर्थ संपूर्ण महाराष्ट्रातला जो ओबीसी आहे हा दहशतीच्या वातावरणामध्ये आहे. आणि हे दहशत घालवण्यासाठी साहेबांनी जो या ठिकाणी जो महामेळावा घेतला आहे त्याचं कारणच आहे की त्यांना या मानसिकतेतून बाहेर काढण्याची गरज आहे. जर त्या मानसिकतेतून जर ते बाहेर जर निघाले नाही तर येणाऱ्या काळामध्ये अनेक लोक त्या पवित्र्यावर जातील आणि मग सांभाळणं हे कठीण होणार आहे. त्यामुळे साहेबांनी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.
कुठून आलेला आहात तुम्ही आणि किती लोक आज या महाएल्गार मेळाव्यासाठी येत आहेत?
आम्ही सर्व नाशिकवरून आलेलो आहोत आणि ह्या महा एल्गार मेळाव्यामध्ये खूपच म्हणजे एक लाखाच्या पुढे सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी सहभागी होतील. खरं तर या ठिकाणी उपस्थित असणारा जो समाज आहे आणि जो हा मेळावा आपल्या आपल्या घरामध्ये तुमच्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघेल, तो संपूर्ण ओबीसी समाज आज या स्थितीवरती येऊन पोहोचलेला आहे की ज्या पद्धतीने सांख्यिक दहशत माजून सरकारला नमवलं आणि आरक्षण प्राप्त करून घेतलं, म्हणून यापुढील काळ हा सांख्यिक दहशतीचं दहशतवादाचं उत्तर सांख्यिक दहशतवादानंच दिलं जाईल आणि या ठिकाणी ओबीसीवरती होणारा अन्याय अत्याचार हा मोडून काढला जाईल, अशा पद्धतीची एकंदरीत भावना समस्त ओबीसी समाजामध्ये या ठिकाणी आहे. आज महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील ओबीसी समाज आज भुजबळ साहेबांकडे बघतोय, भुजबळ साहेब काय आदेशित करत आहेत.
नक्कीच तुम्ही कुठून आलेला आहात आणि आजच्या या मेळाव्यामधून काय प्रमुख मागणी करतात?
आम्ही कोकणातून आलेलो आहोत. नवी मुंबई, ठाणे, रायगड इथला जो सागरपुत्र आहे, आगरी कोळी माळी भंडारी समाज आहे, तो सोबत आमच्या आलेला आहे. आतापासून आम्ही यायला सुरुवात झालेली आहे. आदरणीय मंत्री महोदय छगन भुजबळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानेच आम्ही नाशिकला दाखल झालो. किरण जोडगे आमचे समता परिषदेचे यांच्या माध्यमातून आम्ही या लोकांना जागं करत करत इथे येत आहोत. नवी मुंबईमध्ये ओबीसींचा प्रश्न, लोकनेते दिबा पाटील हे ओबीसींचे नेते होते मंडल आयोगाच्या काळातले, त्यांचं नाव विमानतळाला द्यावं म्हणून ऑलरेडी चिघळलेलं आहे. सरकारवर लोक संतापलेले आहेत. ते सगळे लोक आपला संताप आज ह्या महामेळाव्यातून व्यक्त करतील आणि इथे येतील, अशा प्रकारची परिस्थिती या भागामध्ये आहे.
नक्कीच बीडचे समता परिषदेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि लाखो लोक या ठिकाणी आजच्या मेळाव्यासाठी येतील अशा प्रकारची अपेक्षा जी आहे ती आयोजकांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि नक्कीच मंत्री छगन भुजबळ आजच्या या मेळाव्यातून नेमकं काय बोलणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. कॅमेरामन विनोद हुमनाबादकर, समी Ashok Kalkute, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.